नमस्कार, कसे तुम्ही सगळे? आम्ही पण सगळे व्यवस्थित आहोत. तर हे उन्हामध्ये मला खूप त्रास होते. मला त्रास होते म्हणजे मला उन्हाळ्याचा त्रास नाही होते, माझ्या आजी लोकांना त्रास होते. त्रास काय होतोय, काय होतंय त्यांना ते कळतच नाही. उन्हामुळं त्यांचा जीव नुसता तगमग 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 करायला लागलेत बाबा. आणि त्यात आपले भंडारींना असा अशक्तपणा आलाय की त्यांना ते जाग्यावरच सगळं सुशी जाग्यावर करतायत. तर एक दिवस तब्येत चांगली, एक दिवस डाऊन असं होत होती भंडारींची तब्येत. तर म्हटलं भंडारींना नेऊन ॲडमिट करावं ससूनला. ससूनला नेण्याच्या आधी मला असा एक विचार आला की मी जवळच्या कुठल्या हॉस्पिटलमध्ये करू का? जवळच्या करण्यापेक्षा मला मटकर सर आणि नेहा मॅडम खूप चांगली मदत करतात, नेहमी सहकार्य करतात आपल्याला. तर त्यांचं हॉस्पिटल लोणीला आहे. तर मॅडमला फोन केला, मॅडम म्हटलं ज्योतिताई घेऊन या सकाळी 12 वाजता हॉस्पिटल उघडतं आपलं, सर आहेत तिथं. मग काल आपण सरांच्या हॉस्पिटलला घेऊन गेलो तिकडं. तर सरांनी तिथं 3 सलाईनच्या बॉटल लावल्या भंडारींना. चांगले इंजेक्शन वगैरे सोडले त्या सलाईनमध्ये, व्यवस्थित त्यांना सगळं वाटलं आणि गोळ्या औषधं चालू केलेत भंडारींना. कालपासून खूप चांगली तब्येत झाली आहे भंडारींची, खरं सांगते. आणि सर म्हटले 5 दिवसाचा कोर्स करूया आपण आणि 5 दिवसानंतर बघूया. काय झालंय डुगू? डुगू, डुगूच्या डोक्यावर एवढं मोठं लागलेलं आहे. वैशूला सांगितले स्प्रे दे वैशू म्हणून. हा स्प्रे आहे त्यांचा मारायचा. तर हा खूप चांगला स्प्रे आहे, कारण त्यांना जखमा झाले की आपण मारतो. आणि त्या ताईला सांगितलेलं आहे की भंडारींना थोडंसं चालवा जरा म्हणून. भंडारी खूपच अशक्त झाले तर भंडारींना घेऊन जाणारे इथल्या खाजगी दवाखान्यात घेऊन जाणारे. तोपर्यंत मटकर सरांचं हॉस्पिटल आहे लोणीच्या तिथं, तर तिथंच घेऊन जायचं आहे आपल्याला. नेहमी ते चांगल्या चांगल्या गोळ्या आणि ह्यांना चांगलं तपासतात, ह्यांची व्यवस्थित ट्रीटमेंट तिथं करणार आहे आता. तर आज मी इथंच घेऊन जाणार आहे लोणीला भंडारींना, कारण ससूनला न घेऊन जाता, कारण भंडारी फक्त अशक्त झाले तर दुसरं काय नाही. जाग्यावरून उठता वगैरे येत नव्हतं 2-3 दिवस. जरा ग्लुकोंडी, ओरेक्स वगैरे काही काही दिल्यामुळं आज उठून बसले चांगले आणि आंघोळ वगैरे घातलेली आहे. तर आणि ताई हाताला धरून चालवतायत भंडारींना. तर खरंच चाललं पाहिजे असं मी जेव्हा महिना झालं सांगितलं की बाबा तुम्ही उन्हात खाली येऊ नका, तर खाली येऊ नका म्हटलं की आमच्या भंडारीने बिलकुल चालायचं सोडून दिलं. पाय असे एकदम असे आडी घालून जे बसले ते उठले नाहीयेत. मी नेहमी उठा उठा म्हणते सगळ्यांना, त्याचं कारण माझं तेच आहे. एकदा वया झाल्यावर पाय आकडले ना, एकदा जाग्यावर आपण बसलो की चालायचा पण कंटाळा येतो आणि हातपायांना गळाटा होतो. तर आत्ता आणि ताई भंडारींना थोडंसं चालवत आहेत, आंघोळ वगैरे घालून व्यवस्थित आणले खाली. तर सावलीला खुर्चीवर इथं बसवा म्हटलं, जरा बाहेरचं ऊन वारा ही शरीराला लागलंच पाहिजे माणसाला. मंदाईचं काय चाललंय? मंदाई
काय नाही.
आंघोळ केली? ठीक आहे, छान, मस्त, स्वच्छ. असं सगळेजण चकाचक दिसत जावा सकाळी सकाळी, मला छान वाटतं. हां,
माझ्या आई आज खुशी आहे मला.
का बरं खुशी आहे?
आई मला आज काय तुमचं मग तुझं लग्नाचं आम्हाला खुशी आहे आई.
आज लय खुशी आहे? खुश आहे? मी पण खुश आहे.
आनंद चांगलं दिसून राहिलं.
छान दिसून राहिले.
लय चांगलं दिसून राहिलं आई.
आई लय चांगली दिसून राहिली म्हण.
आई आई इकडे आई, माझी आई लय छान दिसते माझी माझी आई.
लय छान दिसायला म्हण. छकुलीची आई, छकुलीची आई लय तोंडावरून हात फिरवला माझ्या. <laughs>
आशीर्वाद आशीर्वाद चांगला राहून दे तुम्हाला आई, सुखी राहून दे.
आशीर्वाद. धन्यवाद छकुले. जाऊ का? हा येऊ.
या या सुखी राहा आई. आईला सुखू दे. आईला खूप खूप आशीर्वाद दे.
तुम्ही सुखी तर आई तुमची सुखी.
आमच्या आईला आई आशीर्वाद द्यायचा आईला आपली.
खूप आशीर्वाद आहे आईच्या दोन बाळांना आणि आईला.
माझी आई लक्ष्मी
<laughs>
आई, तू दिलदार आहे ग आई, काय खोटं नाही आई, तू दिलदार आहे.
कशामुळं?
नाही ग आई, तू दिलदार नाही.
आज मी रडणार नाही, तू नको रडू.
आले नाही आज, नाही आज, आज नाही, आज रडायचं नाही.
काल मी रडले ना, आज रडायचं नाही,
आज आईचं काय आम्हाला माहिती आहे.
मग छान राहायचं, खुशी हा ना मंगलमावशी?
छान आज खुशी.
मस्त.
हा मग.
<laughs> मंगलमावशीला मी आज लय आवडले. होय मंगलमावशी. तर आता भंडारींना घेऊन निघालोय आम्ही हॉस्पिटलला. लोणीला इथं हॉस्पिटल आहे जवळ, कारण ससूनमध्ये नाही नेत. उन्हामुळे ह्यांची जास्त तगमग होते, काहीही झालेलं नाहीये, कारण सकाळी चांगलं फिरत होते वगैरे. आत्ता फक्त डॉक्टरांना दाखवायचं आहे की एवढा अशक्तपणा का बरं आलेला आहे, त्याच्यामुळं आत्ता घेऊन चाललोय आपण लोणीला मटकर सरांच्या इथं. बघूया त्यांनी काय सांगते, त्याच्यावर आपण त्यांच्यावर इलाज करूया. कारण ससूनला आपण नेलेलं नाहीये, कारण ससूनला नेलं तर बाकीचं काय अजून तिथं जाऊन इन्फेक्शन वगैरे होईल नाही का. म्हणून जर सर म्हटले की इथं नाही होऊ शकत, यांना ससूनला वगैरे न्यावं लागेल, तर आपण मग पुढे ससूनला घेऊन जाणार आहोत. पण चांगले आहेत भंडारी, जेवण वगैरे व्यवस्थित करतायत, फक्त थकल्यासारखे आहेत, खूप अशक्तपणा, तब्येत बारीक झाले, त्याच्यामुळं आता आपण हॉस्पिटलला घेऊन जातो. घेऊन आलोय आता हॉस्पिटलमध्ये.
सारखं.
तर आत्ता भंडारींना लावलेला आहे सलाईन आणि आम्ही बसलोय शेजारी इकडं, कारण सर म्हटले बघूया जरा कफ वगैरे झालेला आहे, काय करता येईल आपल्याला. तर आत्ता सलाईन चालू आहे आणि इकडंच हॉस्पिटल आहे सरांचं. हे माझं कसं आहे गार्डन छोटंसं, छान आहे ना, मस्त आहे ना. ह्याची उन्हाळा आहे तरी मी खूप काळजी घेते बरं.
उन्हाळा आहे तर हिरवगार आहे सगळं.
हां, आणि हे कसं झाड आले माझं, किती सुंदर झाड आले, मस्त आले.
छान आले, छान फुटलं.
भोलेनाथाची कृपा आहे माझ्यावरती. आणि भाजीपाला आलेला आहे रात्री. तर हे आलेले आहेत भोपळे, तर ह्याचे मी करणार आहे घारे. इतके मस्त होतात ना गुळाचे, गव्हाच्या पिठाचे. मी करताना तुम्हाला दाखवेल नक्की. आणि मोनाजी तोडते इकडं गवार बसून. काय मोनाजी? हां, तर आत्ता बटाट्याची भाजी केलेली आहे काय. हां, आणि अजून गवार तोडायची चालू आहे. इकडं आले तर आम्हाला भोपळे, भोपळेच म्हणले, सॉरी <laughs> वांगे आहेत, वांगे, त्याच्यात भोपळे आहेत. पूजा पाठ सगळं झालेलं आहे. वत्सलाजी इकडं काहीतरी करून देत आहेत, म्हणजे लसूण सोलून देत आहेत वैशूला. काय बरं आहे का वत्सलाजी?
हा, छान.
छान आहे. <laughs> आणि वैशूचं इकडं चाललंय काम, स्वयंपाक चाललाय वैशूचा. काम भरपूर आहे बरं, कामाला काही कमी नाही आहे. पटापट उरकायचे असतात कामं सकाळी. हे आहे इथं बसलेला डुगू. मी जाते जरा वरती, भंडारींची तब्येत कशी आहे बघूया आज. काय म्हणताय भंडारी, बरी आहे तब्येत? आराम आहे का कालच्यापेक्षा आज? बरे, सगळं व्यवस्थित आहे? तर भंडारींची तब्येत एकदम आता व्यवस्थित झालेली आहे. नाहीतर दवाखान्यात घेऊन चला म्हणत होते. आराम आहे, तगमग होत नाही ना आता? आता काही वाटत नाही ना? झोपच निघत नव्हती, डोळाच निघत नव्हता. आत्ता गोळ्या वगैरे दिलेल्या आहेत, सगळं व्यवस्थित झालंय. बरं आहे का जायचंय? नको तिकडल्या हॉस्पिटलला मोठ्या? नको नको, अजून बरे हो चाल. 5 दिवस गोळ्या येतात, गोळ्यांनी बरं वाटेल. रात्री झोप आली होती ना मस्त?
झोपतो झोप.
आता बरं वाटतंय का जरा? खोकला कमी झालाय का?
एकदम कमी कमी झाला.
हा, कमी झालाय ना?
रात्री नाही बसला, झोपला, बसला नाही असं.
हा का, बसलं नाही ना?
नाही झोपलं.
झोप पाहिजे त्यांना, त्यांना ना झोप पाहिजे. झोप असेल ना
हा, बरं झालं.
बरं राहील.
होईल, बरं होईल.
मस्त काळजी घ्या. हा, सारखं पाणी प्या, सारखं पाणी मागा आपल्यातल्या.
देते.
हे पाणी देत जावा ग तुम्ही सगळे. हा कलावती आजी, होय अक्का, पाणी वगैरे द्यायचं बरं.
कोण पण देते.
हां, काय म्हणताई, पाणी कमी पडू देऊ नका शरीराला.
हा.
पाणी कमी पडलं ना तसं होतं. आम्मा मंचुकुन्ना, काय चाललंय, काय करता इथं?
कपडे धुता.
कपडे धुताय? धुतले का कपडे? टाका गाऊन धुवून तुमचे तुमचे.
आता कुंभार बसले.
कुंभार बसले. बर, काय म्हणते सुशीला मावशी?
काय नाही, बरं.
बरे.
हो.
बघा ते आमचे कलाकार लेकरं, त्यांनी आमचं ते बाथरूमचं आहे ना, मी आत्ता नवीन सगळं केलं होतं, कडी कोंडा तोडून टाकली बघा आमच्या लेकरावाने.
काय खरं.
आता दार तसंच वाजत राहतंय सारखं. त्याचं ते कडी कोंडा आहे ना, कोणी तोडला कडी कोंडा खरं सांगा? हा,
भंडारी.
भंडारीनी. तसं का तोडलं भंडारी? वडलं ना, असं नाही करायचं.
हा.
तुम्ही नाही म्हणताय की, तुम्ही नाव घेताय का ग भंडारीचं? ए आगाव बायकांनो, हा भंडारीचं नाव सांगताय? आगाव आहेत ना बायका सगळ्या? होय, आगाव आहेत का? कसं करावं?
नाही म्हणताय नाही.
तर चला, भंडारी बरे आहेत, व्यवस्थित आहेत, मस्त आहेत. खाल्लेत आता काही थोडं खाऊ घातले आम्ही, गोळ्या दिलेत. हा, आराम करा. हां, मस्त. चला, अजून कमी आलाय ना, बरं झालं बाबा, तेच पाहिजे आपल्याला सगळं. चांगले राहा, एकमेकाची काळजी घ्या. मी चालले बाहेर. हा, सगळेजण.
होईल, बरं होईल, लवकर बरं होईल.
हा चला जाऊया, मला आजोबांना भेटायला जायचं आज.
आई.
हा, जाऊ का? जाऊ.
ये मग.